एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी सोबत नगर दक्षिणचे खासदार सुजय vikhe फिरत असल्याचं व्हायरल झालं होतं. मात्र आता त्याच आरोपी सोबत नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार Nilesh lanke हे देखील फिरत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. नारायणगव्हाण येथील संतोष गायकवाड यांच्या हत्येच्या गुन्ह्यातील आरोपी अजिंक्यतारा दरेकर याच्यासोबत नगर दक्षिणचे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार Nilesh lanke हे फिरत असल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हायरल व्हिडिओमधील खुनाच्या घटनेतील आरोपी अजिंक्यतारा दरेकर हा पूर्वी नगर दक्षिण लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार Nilesh lanke यांचा समर्थक होता. याबाबतचा व्हिडिओ व्हायरल होत असून या माध्यमातून ते सिद्ध होत आहे. तर समाजात या प्रकारामुळे उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. एका खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी हा Nilesh lanke यांची साथ सोडून खासदार सुजय vikhe patil यांच्याकडे गेल्यामुळेच Nilesh lanke समर्थक हे व्हिडिओ व्हायरल तर करत नाही ना, अशी देखील चर्चा आता नगरमध्ये होऊ लागली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.